आगामी मुंबई महापालिका निवडणुकीची अद्याप घोषणाही झालेली नाहीये, पण त्यापूर्वीच ठाकरे बंधू आणि भाजपमध्ये वाद पेटू लागलाय. मराठीचा मुद्दा लावून धरणाऱ्या मनसे विरोधात भाजपला नवं खाद्य मिळालंय, ते म्हणजे मनसे नेते संदीप देशपांडेंचं इंदुरी चाट नावाचं हॉटेल. या माध्यमातून भाजपनं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनाही डिवचले. बघूयात याबाबतचा हा special report.
So today I have found this amazing hidden gem right in the heart of Dadar in Mumbai, and this place serves the most unique Indori cuisine.
जे ट्रोल करणारे आहेत यांच्या बुद्धीची दिवाळखोरी इथे दिसते. अतिशय नीच पद्धतीचं राजकारण हे करतायत.
मुंबईतील इंदुरी चाट नावाचं हे हॉटेल नव्या वादाचं खाद्य ठरलंय, कारण हे हॉटेल आहे मनसे नेते संदीप देशपांडेंच्या मालकीचं. दादरमध्ये असलेल्या या उपहारगृहात मध्य प्रदेशातील इंदोर शहरातील पारंपरिक खाद्यपदार्थाची चव चाखायला मिळते. सुप्रसिद्ध शेफ शिप्रा खन्ना आणि रश्मी उदयसिंग यांनी उपहारगृहाला भेट दिल्याचा व्हिडिओ खुद्द संदीप देशपांडेंनी एक्स अकाउंटवर शेअर केला होता. याच पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्त्यांच्या फेसबुक पेजवरून देशपांडेंवर टीकेची झोड उठवण्यात आली आहे. बघा मराठी माणसांनो, बघा यांचे छुपे कारनामे. परप्रांतीय पदार्थांचे परप्रांतीयांकडून हिंदी भाषेत प्रमोशन करून चालवले परप्रांतीय दुकान. इतकंच नव्हे तर राज ठाकरे आणि संदीप देशपांडे यांचा फोटो लावत हमारे संदीप भैया के दुकान में आने कहा अशी पोस्ट करत उपरोधिक हल्ला चढवलाय. या हॉटेलचा कुक परप्रांतीय, या हॉटेलमधील पदार्थ परप्रांतीय, प्रमोशन करत आहेत ते पण परप्रांतीय, नाव देवनागरीत लिहिलं म्हणून मराठी पण यांना स्वतःच्या हॉटेलमध्ये मराठी आचारी ठेवता येत नाही आणि हे मराठी महापौराच्या गप्पा मारतायत. महापौर मराठीच होणार, पण महायुतीचा आणि हिंदुत्ववादी विचारांचा. हॉटेलवरून ट्रोल करणाऱ्या भाजपला मनसे नेते संदीप देशपांडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. इतिहासाची उजळणी करत संदीप देशपांडेंनी ट्रोल करणाऱ्यांना चांगलंच सुनावलं.
मुळात असं आहे, जे ट्रोल करणारे आहेत यांच्या बुद्धीची दिवाळखोरी, मला असं वाटतं बौद्धिक दिवाळखोरी इथे दिसते. मुळात हे सांगतात की मी परप्रांतीय पदार्थ विकतो. 1724 साली मल्हारराव होळकर यांना इंदोरची सुभेदारी ही पहिल्या थोरल्या बाजीराव पेशव्यांनी दिली. त्यानंतर मराठ्यांचं राज्य हे इंदोरवर होतं, ग्वाल्हेरला होतं आणि तिकडचे हे पदार्थ आहेत. आजही तुम्ही माझ्या रेस्टॉरंटमध्ये बघाल तर अहिल्याबाई होळकरांचा फोटो लावलेला आहे. आता अहिल्याबाई होळकर आणि होळकर कधीपासून परप्रांतीय झाले आणि इथले मराठी पदार्थ आम्ही विकले तर आम्हाला ट्रोल करायची भाषा करतात. मला असं वाटतं अतिशय नीच पद्धतीचं राजकारण हे करतायत.
आगामी मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधूंची युती होणार हे जवळपास स्पष्ट आहे. त्यामुळे भाजप नेते उद्धव ठाकरेंसह राज ठाकरेंना टार्गेट करू लागले. ठाकरेंकडे मुंबईची सत्ता गेली तर महापौर खान असेल असं वक्तव्य भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी केलंय. तर भैया आणि गुज्जू महापौर करण्याचा कट उधळून लावणार असं प्रत्युत्तर मनसे नेते संदीप देशपांडेंनी दिलं होतं. हाच धागा पकडत भाजपनं संदीप देशपांडेंच्या इंदुरी चाट या हॉटेलचा मुद्दा उकरून काढलाय.
शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
हे शुक्लांचं भाजपशी काय कनेक्शन आहे? म्हणजे लोकांना खानाची भीती दाखवायची आणि एखादा सरसों का तेल डोक्यावर थापलेला महापौर मुंबईच्या डोक्यावर बसवायचा, अशा प्रकारचं कारस्थान आहे का? मग हे गुजराती भैये आमच्या डोक्यावर आणून तुम्ही बसवणार आहात का? हा महत्वाचा प्रश्न आहे. मुंबई ही मराठी माणसाचीच आहे, त्याच्यासाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे इथे तिथे कोणी नाही, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार.
खरं तर ठाकरे बंधूंचा हिंदी भाषेला विरोध नाही. शालेय अभ्यासक्रमात पहिलीपासून हिंदी लादण्यास उद्धव आणि राज ठाकरेंचा विरोध दर्शवलाय. तर मुंबईत वर्षानुवर्षे वास्तव्य करणाऱ्यांना मराठी भाषेत बोलावं ही मनसेची भूमिका आहे. मात्र यात आता मनसे नेते संदीप देशपांडेंचं इंदुरी चाट हॉटेल भाजपच्या निशाण्यावर आलंय. म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीत मराठी विरुद्ध परप्रांतीय या मुद्द्यावर रंगणार हे नक्की. Bureau report, Pudhari news.